शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता 18,500 रुपये या जिल्ह्यांची यादी इथं आलेली आहे. तर 18,500 रुपये हेक्टरी या जिल्ह्यात जमा. तर यांसाठी नोकरी GR इथं आलेला आहे, 2-3 नवीन GR आलेला आहे. तर या संदर्भात आपण माहिती पाहणार आहे. तर राज्यात विविध जिल्ह्यात जून 2025 ते सप्टेंबर 2025 अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम हे थेट त्यांच्या DBT खात्यामध्ये जमा केल्या जाणार आहे. तर त्या जिल्ह्यांसाठी 120,33,87,000 एवढा निधी आलेला आहे, जे की या जिल्ह्यांकरिता आहे. तर आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण इथे चेक करून घेऊ. सर्वप्रथम जे काही नागपूर विभाग आहे, नागपूर विभागामधील वर्धा, तर वर्धा जिल्हा यामध्ये आहे. तर वर्धा जिल्ह्यांमध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या जे की तुम्हाला येतं 21,392 शेतकरी आहेत. त्यानंतर अमरावतीमध्ये 33 शेतकरी आहे, बुलढाण्यामध्ये 10,543, वाशिममध्ये 120. तर टोटल जे काही इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जे काही संख्या तुम्हाला इथं दाखवलेली आहे. त्यानंतर आता इथं जे काही तुमच्यासाठी किती निधी आलेला आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. तर वर्धा, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम. त्यानंतर पुन्हा जुलै आणि ऑगस्टमध्ये देखील आहे. तर त्यामध्ये बुलढाणा, अमरावती आणि वाशिम जुलै आहे 2025. बाधित शेतकऱ्यांची संख्या खाली आहे अमरावती विभाग, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ. तर या जिल्ह्यांसाठी त्यानंतर खालीसुद्धा जिल्हे आहे. 18,500 रुपयाची जे काही रक्कम आहे ते आता जमा होण्यास सुरुवात हेक्टरी. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये ते धाराशिव आणि सोलापूर, तर असे काही जिल्हे आहे. तर या जिल्ह्यांकरिता 120,33,87,000 एवढा निधी आलेला आहे. आणि त्या संदर्भाचा नवीन GR इथं आलेला आहे. राज्यात यवतमाळ, वाशिम, सोलापूर तर सप्टेंबर 2025 अतिवृष्टी जी काही भरपाईची रक्कम आहे तर या जिल्ह्यांकरिता 85,24,13,000 रुपये जे की या जिल्ह्यांकरिता आलेला आहे. 18,500 रुपये हेक्टरी प्रमाणे या जिल्ह्यात आता जमा होणार सुरुवात झालेली आहे. तर आता सर्वप्रथम आपण जिल्ह्यांची यादी इथून चेक करून घेऊ. तर यामध्ये विभाग जो आहे पहिला अमरावती विभाग, तर त्यामध्ये ते यवतमाळ आणि वाशिम सप्टेंबर 2025 बाधित शेतकऱ्यांची संख्या हेक्टर आणि किती निधी आलेला आहे तो. त्यानंतर अमरावती झाल्याच्या नंतर इथं पुणे, पुणेमध्ये ते सोलापूर, कोणकोणता जिल्हा यामध्ये 3 आहे. तर यामध्ये अमरावती विभागामध्ये यवतमाळ आणि वाशिम, पुणेमध्ये सोलापूर. तर या जिल्ह्यांकरिता जो काही निधी इथं आलेला आहे 85,24,13,000 एवढा निधी आलेला आहे. त्यानंतर आता खरीप हंगामातील ज्यांचे घरं पडलेले असेल किंवा भिंत वगैरे पडलेली असेल, त्याचप्रमाणे कोणाची शेतजमीन खरडून गेलेली असेल त्यानंतर इथं जी की पिकाची, शेती पिकाची भरपाई आता शेत मजुरांना म्हणजे शेतकरी बांधवांना मनुष्यहानी, पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू, साहित्य इत्यादीची भरपाई आता प्रति हेक्टरी 10,000 रुपये देण्यात येणार आहे. ते तर 18,500 रुपये ते वेगळे आहे आणि प्रत्येकी जे की 10,000 रुपये इथे मिळणार आहे. तर आता यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. जुलै 2025 ते सप्टेंबर 2025 तर या कालावधीमध्ये 1765 कोटी 22 लाख 92 हजार एवढा निधी आलेला आहे. किती आलेला आहे? 1765 कोटी 22 लाख 92 हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता ही जी रक्कम आहे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून आधार लिंक खात्यामध्ये इथं पाठवली जाणार आहे. तर आता तुम्हाला खाली यायचं आहे, यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण इथून बघून घेऊया, जे की लेटेस्ट GR इथं आलेले आहे. त्यानंतर पुणेमध्ये इथे सातारा ऑगस्ट सप्टेंबर, तर यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या, बाधित क्षेत्र आणि किती निधी आलेला आहे तो. सातारा झाल्यानंतर इथे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर. तर आता तुम्ही पुणे विभागामधून असाल किंवा नाशिक, तर या जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. ज्या बँक पासबुकला तुमचा DBT link आहे तर अशांमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये वाटपास सुरुवात झालेली आहे. तर यांकरिता 1765 कोटी 22 लाख 92 हजार एवढा निधी आलेला आहे. किती निधी आलेला आहे? 1765 कोटी 22 लाख 92 हजार. तर अमरावती, अहिल्यानगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, सातारा तर या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू झालेलं आहे. तर आता याची जे काही रक्कम आहे ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून आधार बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता पीक विमा असेल, भरपाई असेल, याचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यांमध्ये जून 2025 ते सप्टेंबर 2025 यामध्ये सततच्या पावसामुळे जी काही भरपाईची रक्कम आहे, तर आता यामध्ये सततच्या पावसामुळे जून 2025 ते सप्टेंबर 2025 तर यामध्ये 570 कोटी 9 लाख 87 हजार. किती आलेला आहे? 570 कोटी 9 लाख 87 हजार एवढी मंजुरी मिळालेली आहे. आता वाटप देखील शेतकऱ्यांच्या DBT खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये जे काही आता पैसे तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अमरावती विभाग, तर अमरावती विभागासाठी 570 कोटी 9 लाख 87 हजार एवढा निधी आलेला आहे. तर तुमच्या खात्यामध्ये त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व याची 18,500 रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये व या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.